शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता बघा मी आंघोळ करून बाहेर आली आहे. तर आता मस्तपैकी चाय ठेवते. आज मंगळवार आहे, आज माझा उपास आहे. पहिले ना चाय पिते, चाय पिऊन मग देवपूजा वगैरे करते, त्याच्यानंतर मग साबुदाणा खिचडी करते. तर आज देवघराचे तांदूळ बदलायचे अन्नपूर्णाचे, ते पण बदलून घेते आणि सगळ्यांचं तर बदलून घेते सगळ्यांचं तांदूळ वगैरे, म्हणजे देवघरातले तांदूळ सगळे बदलायचे, देवपूजा करायचे. मग नंतर आज तर माझा उपास आहे म्हटल्यावर संध्याकाळी काहीतरी गोड करायचं. तर चला पहिले मी चाय ठेवते, चाय पिऊन घेते. करून ठेवलं ना तर राहिलेलं असं थैलीत बांधून ठेवते. पहिले थैलीतलं मी तसंच करते. डबा फुल भरलाय. थैलीतलं साखर पहिले संपवते, त्याच्यानंतर डब्यातलं संपवते. इथं बघा दूध आहे ना संपायला आले, साई भरपूर होते म्हणून असं चाळणीत काढून कपात वतून ठेवलं आणि वरतून चाय. आणि चायमध्ये टाकलं ना तर अजिबात चांगलं लागत नाही. डायरेक्ट असं कपात टाकून केलं ना, मी केलं तसं तुम्ही पण करत असला तर नक्की करत असेल, मला पण माहिती आहे. चाय पिऊन तर झालं आहे आणि आता दारापुढे रांगोळ वगैरे काढून घेतलं दिवाला. आज मंगळवार आहे म्हटलं सकाळीचा दिवा लावून घेते आणि हळद कुंकू वाहून उंबऱ्याची पूजा करून घेते. आणि आज शेवटचा मंगळवार आहे, वर्षाचा शेवटचा मंगळवार आहे आणि उद्या बुधवार आहे, 31 आहे. तर आज मस्तपैकी असं देवपूजा करायचं आहे मंगळवारचं. तर तांदूळ वगैरे सगळं बदलायचे. तर हे बघा देवघरातले सगळे भांडी वगैरे घासून घेतली, कळस भरून ठेवला आणि कलस धुतला. आणि भांडी धुवत नाही तोपर्यंत धुते ना तोपर्यंत असं कलस हे नारळ आहे ना तो पाण्यात भिजत ठेवते आणि भांडी घासून होईपर्यंत चांगला भिजतो. आणि तोपर्यंत भांडी घासून झालं की लागलंच पाणी पण भरून घेते आणि त्याला 1 रुपया आणि सुपारी आहे ना तो पण टाकून घेते आणि देवघराची पूजा करून घेते. हे बघा.
खडी साखर आहे ना पहिले ना स्वामीसमोर ठेवून घेते. आणि हे बघा जेवढे तांदूळचे वाटे आहेत ना सगळे धुवून घेतलं, पुसून वगैरे स्वच्छ. आणि भिजत असं टाकले ना तर भिजतात आणि ओलसर होतात, वास मारतात. त्याच्यासाठी काय देवाची ती तांदळाची वाटी धुतली की स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं, मग तांदूळ टाकायचं. अजिबात 2 आठवडे ठेवलं तरी अजिबात खराब होत नाही. ओल्यामध्ये टाकलं तर ओलसर होते. आता थंडीचा दिवस आहे म्हटलं तर लगेच ओलसर होणार ते. आणि सगळ्याला तांदूळ बदलून घेतलेत. तांदूळ बदललेले थोडंसं बाजूला काढून ठेवते, बाकी सगळं आपल्या डब्यात ओतून देखते. पक्षाला थोडंसं काढत येते. आणि मी जेवढे तांदूळ बदलते नाही म्हटलं तर पावशेर एवढं तांदूळ आहेत ना दर आठवड्याला बदलते, म्हणजे सगळ्यांचं असं जेवण. आणि अजिबात फेकत नाही, परत रिटर्न डब्यात टाकते. त्याच्यानंतर मग त्याच्यातलं थोडंसं आहे ना ते काढून पक्षाला खायला घेते, असं करते. आणि सगळे तांदूळ बदलून झाले. आणि त्याच्यानंतर इथं बघा मी तुपाचा दिवा लावून घेते. हे बघा रोज न चुकता सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा लावते. दारापुढे मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी, पौर्णिमा, अमावस्याला ना तुपाचा दिवा लावते दारापुढे, नाहीतर रोज तेलाचा लावते. तर मी करते म्हणून तुम्हाला सांगते, तुम्ही कसं करता मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रोज तुपाचा लावता का रोज तेलाचा लावता? मी फक्त गुरुवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमा अमावस्यालाच तुपाचा दिवा लावते. इथं बघा कलश भरून घेते, कलशाला मुकुट लावलं, हळद कुंकू अक्षदा वाहून घेतलं मुकुटला. आणि अंबाबाईचा मुकुट आहे तो दर मंगळवारी पाणी चेंज करतेच आणि आज गुरुवारी शुक्रवारी करते. आणि रोज केलं तरी चालते आणि शक्यतो रोज केलं तरी चालते. आज मला खाऊची पानं भेटली नाही म्हणून पानं नाही लावली, डायरेक्ट मुकुट लावला असं. आणि रांगोळी काढून घेते बघा देवापुढे. रांगोळीवर हळद कुंकू सगळं वाहून घेते. त्याच्यानंतर बघा धूप दीप अगरबत्ती ओवाळून घेते. आजची ही मंगळवारची माझी देवपूजा आणि शेवटचं म्हणजे वर्षाच्या शेवटचा शेवटचा मंगळवार आहे. तर बुधवार झाला की गुरुवारी नवीन सुरुवातचं नवीन गुरुवार येणार आहे ना, हे बघा. तर आजची ही देवपूजा साधी सिंपल कशी वाटते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता मी साबुदाणे करते, तर साबुदाणे साधं सिंपलच करते. हे बघा साबुदाणे रात्री भिजवलं आहे, तुम्ही बघितलेलंच असेल. आणि आता हे शेंगदाण्याचे तेल आहे ना कढईत टाकते आणि मिरच्या टाकते. आणि साबुदाणे तर असं वरतून शेंगदाणे टाकले तर त्याच्यापेक्षा मी असं साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेते आणि साबुदाणे खिचडी करून घेते. हे बघा.
दुपारची साबुदाणा खिचडी खाल्ली की डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी भेटते. बघा दारापुढे दिवा लावून घेतलं, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घेतलं. आता देवघरात आले, देवापुढे दिवा लावला, तुपाचा लावला आणि तेलाचा लावला, हळद कुंकू वाहून घेतलं. कार्तिक म्हटलं की मी करतो धूप दीप अगरबत्ती मी ओवाळतो, तर मग ओवाळ. त्याला पण आता लावायला पाहिजे ना सवय रोज संध्याकाळ दिवा लावायला, तर म्हणून त्याला पण रोज संध्याकाळ घेते माझ्याबरोबर दिवा लावायला. तर कधी पाया पडतो कधी दिवा लावतो. मग मी लावायचं असलं तर मग तो हे करतो, नाहीतर मी शक्यतो त्याला सांगते संध्याकाळचा दिवा लाव म्हणून. हे बघा लावतो तो. आणि शुभम करोति कल्याणम पण मन म्हणून सांगते त्याला. तर तुम्हाला दाखवते तो पण आता म्हणेल ते. तर धूप दीप अगरबत्ती आणि कापूर, संध्याकाळी कापूर हमखास घरात जाळला जातो माझ्या. आणि पौर्णिमाला आणि असं सणासुदीलाच कापूर आणि लवंग ह्याचं मी जाळते दर पौर्णिमाला. आता शुभम करोति कल्याणम म्हणतो बघा कार्तिक. हां, आता शुभम करोति कल्याणम बोल.
शुभकरोति कल्याणम आरोग्य संपदा शत्रू बुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते दिव्या दिवा दीपका काळी दिवाला पाहून
नमस्कार,
दिवाला पाहून नमस्कार. देवा
दिवा लावला,
दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवापाशी.
देवपूजा तर झाली. आता बघा मी स्वयंपाकाला काय करते. कुकर लावलाय, कांदा टमाटर चिरून ठेवला, ही मिरची बारीक कट करून ठेवते. त्याच्यानंतर हे बघा, हे आज ना फ्लावरची भाजी करणार आहे आणि पीठ पण मळून ठेवलं आहे हे बघा. आणि आता मी लागलंच भाजी करून घेते. आज उपास आहे तर गोड काय करायचं म्हटलं, थोडीशी तब्येत माझी नरम आहे, त्याच्यासाठी मी आता गोड काय करणार नाही. डायरेक्ट वरण भात फ्लावरची भाजी आणि चपातीच करणार आहे आणि तेच नैवेद्य दाखवून घेणार आहे स्वामींना. आणि इथं बघा मी कढईत आहे ना डाळीला ना फोडणी मारून घेते. तर एका साईडला फ्लावरची भाजी करण्यासाठी कढई ठेवते, ते कढई तापेपर्यंत इकडे मी फोडणी मारून घेते. हे बघा राई जिरा टाकलं, कढीपत्ता टाकला आणि थोडंसं हिंग टाकते आणि त्याच्यानंतर मग लसूण टाकते. हे बघा, आणि चांगलं खमंग असं फोडणी मारून घेते डाळीला. आणि ह्यावेळी असं काय स्पेशल करायचं असलं तरच मी सुक्या मिरच्या टाकते, नाही तर शक्यतो टाकत नाही. हळद आणि मीठ, शेंडो मीठ टाकलं ह्यावेळी मी डाळीत. तर आम्ही ते पांढरं मीठ आता बंदच करणार आहे, तर शेंडो मीठच वापरणार आहे. तर गेल्या वेळी आम्ही आणून ठेवलेलं ते आहे, तर आता पांढरं मीठ बंद करणार आहे आणि शेंडो मीठच वापरणार आहे घरात. आणि आता डाळीला फोडणी मारून घेतलं, आता फ्लावरची भाजी करून घेते. आणि कढईत तेल टाकलं, राई जिरा टाकलं, त्याच्यानंतर कढीपत्ता टाकला. आता कांदा टमाटर लसूण टाकून घेते, फ्राय करून घेते.
आणि लाल मसाला, हळद आणि गरम मसाला एवढं सगळं टाकून ना चांगलं फ्राय करून घेते. आणि किचन किंग मसाला पण आहे माझ्याकडे, ते पण टाकून घेतलं. चांगलं फ्राय करून घेते. तर मी कोणची पण भाजी असं साधं सिम्पलच करते, असं जास्त नाही करत. स्पेशल असलं तर जरा चांगलं बनवते, नाहीतर रोज डेली ह्याच्यासाठी साधं सिम्पलच असं बनवते. फ्लावर टाकून घेतलं आणि एक अर्धा ग्लासच पाणी टाकून घेतलं. चांगलं शिजायला पाहिजे, एकदम मऊसूद चांगलं. आणि इथून वरतून मीठ टाकलं. आता झाकण लावून ठेवून देते. आणि एका साईडला डाळ उकळीला घेतलं की आता कोथिंबीर टाकते. हे बघा, वरतून असंच हातावरच कापून टाकते. त्याच्यानंतर आता हे गॅस बंद करते चमच्याने हलवून. त्याच्यानंतर चपात्या करायला घेते. हे बघा, आणि पहिले नैवेद्य दाखवायचे आहे म्हटल्यावर ना पहिले 2 चपात्या करून घेते, नैवेद्य दाखवते, मग बाकीच्या चपात्या करते. आणि मी चपात्या करताना कधी पण 2 चपाती छोटे छोटे लाटते, एक कुत्र्याला आणि एक गाईला, त्याच्या नावाने 2 चपात्या असं करते मी, छोटे छोटे कणिक असं. तर मग बाकीच्या आता हे 2 चपाती करते, त्याच्यानंतर पटकन चपाती करून घेते, नैवेद्य दाखवून घेते. तोपर्यंत भाजी पण शिजते, डाळ तर झाले आणि भात पण झाले माझं. आणि हे चपाती होईपर्यंत भाजी शिजते. आणि चपात्या लाटून घेते पटापट असे. आणि मग उपास आहे म्हटलं तर आता गोड काय करायचं, थोडंसं खोकला पण आहे, सर्दी पण आहे मला, त्याच्यासाठी गोड नाही करत. परत गोड खाऊन परत खोकला होण्यापेक्षा आज गोड नाही बनवणार आहे मी. करायचा विचार केलेला सकाळी, पण मग संध्याकाळी मग मी म्हटलं नको, आता परत 2 दिवसानंतर रविवारी गोड येणारच आहे, सॉरी गुरुवारी गोड येणारच आहे, त्याच्यासाठी नाही केला. आणि इथं बघा पटापट असं चपात्या लाटून घेते. आणि हे आहे ना पूर्ण अख्खा रात्र ठेवते आणि 2 दिवस जाऊन खाली आहे ना एक असं कट्टा आहे, कट्टा नाही तर कुठं पण ह्याच्यावर ठेवलं ना कुत्रं वगैरे खाऊन जातं, पक्ष्या वगैरे खाईल ना, त्याच्यासाठी मी खाली ठेवते. इथं बघा दोन्ही चपात्या करून घेतलं. चपात्या करून झाल्या माझ्या 2, तर बाकीच्या नंतर करणार आहे. आणि इथं बघा शेंगदाणा पाणी आटलं माझं फ्लावरमधून, शेंगदाण्याचं कूट टाकते आणि वरतून कोथिंबीर गार्निश करून ना झाकण लावून ठेवून देते. आता जेवढं लागतं तेवढं 2-3 चमचे टाकलेत. आणि फ्लावरच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलं की एवढं छान लागतंय. शेंगदाण्याचं कूट टाकून वरती झाकण लावून ठेवायचं 5 मिनटं, छान शिजतं पण. आणि आता कोथिंबीर टाकून घेते हे बघा. आता झालं. आणि आता नैवेद्य दाखवून घेते प्लेटमध्ये, सगळं नैवेद्य काढून घेते.
तर स्वामींपुढे जास्त वेळ ठेवायचं नाही, 5-10 मिनटं ठेवायचं, त्याच्यानंतर मग काढून घ्यायचं. आणि तर चपात्या लाटेपर्यंत माझं 5-10 मिनटं होतात आणि त्याच्यानंतर आम्ही जेवून घेतो, उपास पण सोडायचा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आज आता आम्ही जेवून घेतो. सगळ्यांना गुड नाईट. हे बघा.